नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 21 जुलै 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागील आठवड्यातील राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मागील आठवडा तूर बाजारभावामध्ये स्थिरता तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव हलकेसे वाढताना आपल्याला बघायला मिळालेले होते. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात मागील आठवड्यात तुरीला काय बाजारभाव मिळत होते, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी 100 क्विंटल तुरीची आवक मागील आठवड्यामध्ये आलेली होती. सर्वसाधारण दर होते 5900, जास्तीत जास्त दर 6300, तर कमीत कमी दर 5500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी लासलगाव, कमीत कमी दर निघालेले आहे 5701 रुपये, सर्वसाधारण दर होते 5700, तर जास्तीत जास्त दरसुद्धा 5700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दोंडाईचा, आवक आलेली होती 50 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी, 800 क्विंटल तूर आवक आलेली होती, कमीत कमी दर 6300, सर्वसाधारण दर 6400, तर जास्तीत जास्त दर 6500 ते 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नंदुरबार, या ठिकाणी 88 क्विंटल तुरीची आवक होती, कमीत कमी दर 5200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी जवळपास 7990 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 5500 रुपये. मित्रांनो, या ठिकाणी जवळपास 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा बाजारभाव आपल्या सूत्रांकडून मिळालेला असला तरी कृपया आपला शेतमाल विकायच्या आधी शेतमालाच्या बाजारभावाची चौकशी करूनच आपला शेतमाल विक्रीसाठी न्यावा, ही सर्वांना विनंती. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली होती या ठिकाणी 70 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6380, तर जास्तीत जास्त दर 6400 ते 6650 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उदगीर, आवक आलेली होती या ठिकाणी 7000 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 ते 6950, सर्वसाधारण दर होते 6575 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती या ठिकाणी मित्रांनो 10,000 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 ते 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6325 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अचलपूर, जिल्हा आहे अमरावती, आवक आलेली होती 6056 क्विंटलची, कमीत कमी दर 6050 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6500 ते 6800, सर्वसाधारण दर होते 6243 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानवत, जिल्हा परभणी, आवक आलेली होती या ठिकाणी 550 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर होते 6400, तर जास्तीत जास्त दर 6450 ते 6750. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली होती या ठिकाणी 951 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5650 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी 6331 ते 6435. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी आवक जबरदस्त होती मित्रांनो, 18,000 क्विंटल लाल तुरीची आवक होती. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 6400 ते 6850 रुपयापर्यंत मिळालेले आहे. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. आवक आलेली होती 160 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5605, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 ते 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. तूर लाल आवक आलेली होती 850 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6370 ते 6650, तर सर्वसाधारण दर 6185 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती जवळपास 12,000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6100, तर जास्तीत जास्त दर 6800 ते 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट. तूर लाल 1500 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 5650 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक आलेली होती 1380 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6070 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6330 ते 6850, सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 2000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6180 रुपये, सर्वसाधारण दर होते 6280, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6850. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो निलंगा. आवक आलेली होती या ठिकाणी 2500 क्विंटलची लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 ते 6500, सर्वसाधारण दर 6250. त्यानंतर बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा आहे वाशिम. आवक आलेली होती 1390 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6275, तर जास्तीत जास्त दर 6385 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागील आठवड्यात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी स्थिरता, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव मित्रांनो हलकेसे कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.